हे आम्ही केंद्र सरकारला म्हणलेलं आहे, राज्य सरकारला म्हणलेलं आहे. आणि आपल्या आपल्याकडे प्रमुख सांगितलं आपण अभिनंदन धाराशिव जिल्ह्याच्या सर्व अधिकाऱ्याचं. आपला जिल्हा महाराष्ट्रामध्ये 100% हे झाल्याशिवाय आणि आपला पक्ष स्वतंत्र झाल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या मागण्या, मी इटकूर, माझं गाव इटकूर आहे, तालुका कळंब, जिल्हा osmanabadवरून मी आले. माझं साधनाताई अडसूळ अशा प्रकारचं नाव आहे. आणि आमच्या मागण्या, आमचा 6 महिने झालं पगार नाही, त्यामुळं आमच्या पगार नसल्यामुळं आमच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळं आम्हाला आंदोलन करायची वेळ आलेली आहे. पावसा पाण्याचा अशा प्रकारे लेकरं बाळं घेऊन अशा महिला म्हणजे कसं एसट्या लागत नाहीत, त्यामुळं बी आमचा खूप त्रास झाला. तरी आम्ही आमचा हक्काचा असून सुद्धा आम्हाला त्रास आणि त्रास होऊन मागून घ्यावं लागतं.
मागणी मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका काय असणार आहे?
मागणी मान्य त्यांना करावंच लागेल. नाही जर केली तर आमच्या ऑनलाईन कामावर जर आम्ही बहिष्कार घातला तर आमचे सगळेच कामं, तळागाळातले कामं आम्ही अशाच कार्यकर्ते करतात ना सगळे, तर तळागाळातले कामं हे त्यांच्या म्हणजे घरपोच झाल्यासारखे ऑफिसला जातात. त्यामुळे आम्ही जर हे काम दिले नाही तर त्यांच्यावर बी परिणाम होईल. त्यांना आमचं मानधन करावंच लागेल, आमचं त्यांना पगार करावंच लागेल. नाही जर त्यांनी पगार केला तर आम्हाला कामं करण्यावर कसं करावं? मग रोजाने जावं लागेल. रोजाने गेल्यावर मग यांचे कामं कोण करील? त्यामुळे त्यांना बी पगार करावाच लागेल. आणि आम्ही त्यांचे कामं तळागाळात करतो आणि हातातला घास खाली टाकून आम्ही त्यांचा फोन आल्या आल्या सगळे कामं त्यांना देतो. आता आम्हाला ती अपंगाचं यादी आली, कोणते बी कामं आमच्याकडूनच येत. अपंग यादी काढा लवकर, आंधळ्याची यादी काढा लवकर, चष्मे ज्याला दोन दोन डोळ्याचे ऑपरेशन झालेत का नाही झालेत का चष्म्याची यादी काढा. हे असं तळागाळातले कामं आशाशिवाय कोणीच करीत नाही. आशाला एवढे कामं आहेत की विचारू नका. तरी बी आशा कसं आहे, तरी बी काम चालूच आहेत, रात्रंदिवस काम येतं, कामाला काही कमी नाही आम्हाला. तरी बी MSD आली, गरोदर बायाचा इकडं उशीर होतो तोपर्यंत हे काम करू तर इकडं उशीर झाला की म्हणते हे कसं तुम्ही ऑनलाईन भरलं नाही. लगेच आमच्याकडून सीबॅक फॉर्म 500-500 भरून घेतले, त्याच्या अजून आम्हाला पैसे आले नाही. ते काम आमच्याकडं नव्हतं, पण तरी सुद्धा आम्हाला सांगितलं ऑनलाईन कामं करा की आम्ही ते काम करतात. एक एक आशाने 3-3 दिवसात 500-500 फॉर्म भरले. रात्रंदिवस आम्हाला जरी नाही भरता आलं तर आम्ही आमच्या मुलाकडून घेतले, कोणाकडून घेतले. आम्हाला ऑनलाईन काम जमलं नाही तरी बी आम्ही करून घेतलं. एवढं काही फास्ट आम्हाला बी जमत नाही, तरी बी त्यांची आम्हाला सुविधा नाही आहे, आम्हाला मोबाईल नाही आहे. आमची मागणी आता आमचा पगार 6 महिन्याचा थकीत झालेला पगार, त्यामुळं आम्ही आंदोलन केलेलं आहे. आणि आमच्या मागण्या ते ऑनलाईन आम्हाला कामं सांगू नये, त्या सांगायचे असले तर त्यांनी त्याची सुविधा पुरवावी, मोबाईल पुरवावा. हे जर असलं तर आम्ही ऑनलाईन कामं करू ना. अशा प्रकारचे आमच्यावर दबाव कसं कोणत्या कामाचा येऊ नये की हे काम केलंच पाहिजे, जे आमच्याकडं नाही ते आमच्याकडून करून घेते, तर तसं आमच्यावर दबाव येऊ नये, त्यामुळं आमचं आंदोलन आहे. साधनाताई अडसूळ, राहणार रिटपूर, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.